नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आत्ता जवळजवळ साडेतीन वाजण्यात आलेले आहे आणि माझं काम संपणार होतं, म्हणून म्हटलं चला आता जायचं आहे तर थोडंसं शूट करूया. सो मी इथे माझं काम संपवण्यात मग्न पण आहे आणि थोडंसं म्हटलं एक क्लिप तुमच्याबरोबर शेअर करूया म्हणून इथे क्लिप घेतलेली आहे ही. आज निधीला मार्केटला न्यायचं होतं, कारण निधीच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे, त्याच्यासाठी तिला मला मार्केटला घेऊन जावं लागणार होतं, कारण तिचं मेजरमेंट द्यायचं होतं. मला भरत रोजच घ्यायला येत असतात, तर त्यांना म्हटलं घेऊन या. आणि बाहेर निघालं तर बापरे, पावसाचं इतकं छान वातावरण झालेलं होतं ना. आणि पुढे आम्ही आलो ना सिटीमध्ये तर पाऊसच पाऊस होता सगळीकडे. इवन पावसात ओलंही झालो आम्ही गाडीवर येता येता बऱ्यापैकी. एका ठिकाणी थांबलो होतो, जादाचा पाऊस जास्त येत होता. त्याच्यानंतर मग निधीचं काम जे आहे कॉम्पिटिशनसाठी त्या शॉपमध्ये आलो आणि जे काही तिच्यासाठी लागणार होतं ते मला प्री बुक करणं खूप गरजेचं होतं, कारण कसं जर ते बुक झालं तर मिळालं नसतं, म्हणून म्हटलं आधी ते बुक करावं. आणि मार्केटमध्ये आल्यानंतरसुद्धा पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता, त्यामुळे सगळीकडेच ओलं ओलं आणि पाऊस दिसतो आहे आणि त्यामुळे असं जास्त बाहेर निघावं असं वाटत नाही. पण मला भूकही खूप लागलेली होती. मग मार्केटमधनं बाहेर निघालो. निधीचा युनिफॉर्मही मी बघितला, पण अजून दहा दिवस थांबायला सांगितलं आहे शॉपवाल्यांनी, म्हणून मग तिथेच एक छान जोगळेकर म्हणून कचोरी आहे, खूप मस्त लागते यांची कचोरी, एकदम कडक असते आणि खाताना छान वाटते, क्रिस्पी. ते झालं. मग लागोहात डीमार्ट, घराकडे जाताना डीमार्ट लागतोच, म्हणून म्हटलं डीमार्टमधनं एक दोन वस्तू घ्यायच्याच आहे. पण ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या वस्तू घ्यायच्या राहिल्या आणि दुसऱ्याच वस्तू घेतल्या गेल्या. असं तुमचं होतं का कधी? ते मी विसरले. आता पुन्हा संडेला जाऊन मला ते घ्यावं लागेल. ॲक्च्युली मला टिफिन घ्यायचा होता, तर बघितले मी टिफिन, पण मग मला अचानक आठवलं की निधीसाठी टिफिन सर्व्हिस स्कूलमध्ये आहे, मग मला जर सिंगल काही एकच पदार्थ न्यायचा असेल तर निधीचा टिफिन आहेच, म्हणून मग मी नि टिफिन कॅन्सल केला आणि म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. पण अजून मी क्वालिटी बघत होती, कारण एक दोन वस्तू घेतल्या मी, तर त्या तुम्हाला नंतरच्या एका आपला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येणार आहे त्याच्यात मी दाखवणार आहे. त्याचबरोबर निधीसाठी मला एक दोन टी शर्टही घ्यायचे होते. डीमार्टचे बरेचसे जे डेलीवेअरचे कपडे असतात ना लहान मुलांचे, ते चांगले निघतात, अनुभव आहे, त्यामुळे मी निधीसाठी बघत होती.
आणि काय घ्यावं तोच विचार करत होती. पण क्वालिटी मला असं म्हणजे वलसाडला आणि नाशिकला बघितली त्याच्यापेक्षा इथली क्वालिटी मला थोडीशी डल वाटत होती, म्हणून मग मी फक्त काय घेतलं ते तुम्हाला पुढे दाखवते. त्याच्यानंतर घरी आली आणि तब्येत जाम बिघडली होती, कोरडी सर्दी आणि डोकं यस दुखत होतं, त्यामुळे मी झोपली आणि थेट मला साडेसातला जाग आली घरी आल्यानंतर. तर आई स्वयंपाक करत होती. आईला म्हटलं काय करते आहे, आई म्हटली पाटवड्यांची भाजी बनवते. तर द तोंडाला पाणी सुटलं एवढ्या वेळानंतर, डो कारण झोपेमुळे डोकं दुखणं कमी झालं होतं माझं. तर मग म्हटलं चला आज आईच्या हाताच्या पाटवड्यांच्या भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. याआधी मी माझ्या सासूबाईंच्या हाताची पाटवड्यांच्या भा पुडाच्या पाटवड्यांची भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. आता आईच्या हाताच्या पाटवडीची भाजीची रेसिपी शेअर करते. तर काही नाही, अगदी साधी सोपी आहे रेसिपी. आधी मी हिरवी चटणी दाखवली ना, तर ती हिरवी चटणी अद्रक, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची याची ती पेस्ट बनवलेली होती आईने आणि ती पेस्ट बनवून घेतली, छान दळून घेतलं. त्याच्यानंतर कढई ठेवली आणि आई म्हटली की वाफवून बनवू की खिशी घेऊन बनवू. खिशी म्हणजे आता जे आई करणार आहे ना त्याला खिशी म्हणतात. मग म्हटलं बघ तुला कशी बनवायची. मला वाटलं आई वाफवून बनवेल, पण नाही, आई म्हटली की जाऊ दे, नेहमी खिशी घेऊन बनव खिशी घेऊन बनवते तर तशीच बनव. आणि मुळात मला तशीच आवडते, ती वाफवून मला नाही आवडत ॲक्च्युली, ती थोडीशी अशी गुळचट लागते, त्याच्यामुळे ही खूप टेस्टी लागते वा खिशी घेतलेली. तर मग आधी तडका देऊन घ्यायचा. जी हिरवी चटणी बनवलेली ना आईने त्याला तडका दिला, तेल टाकलं, ते तापू दिलं, मग तडका दिला आणि त्यात हळद घातली आणि मीठ घालायचं. फक्त पाटवडीपुरतं मीठ आपल्याला घालायचं असतं, कारण नंतर जी भाजीचा रस्सा आपण बनवतो त्याच्यामध्ये तर एक्स्ट्रा मीठ आपल्याला घालाव घालावंच लागणार असतं, त्याच्यामुळे पाटवडीसाठी तिथं मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात मेन असतं ते म्हणजे पाण्याचं प्रमाण. जर तुमचं पाण्याचं प्रमाण चुकलं तर मग एकतर भाजीचं बेसन तयार होईल, नाहीतर मग भाजीची चव बिघडेल. ह्या दोन गोष्टी पक्क्या असतात, त्यामुळे याचं पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे आणि खिशी प्रॉपर जमणं खूप गरजेचं आहे. त्याचमुळे मी अजूनपर्यंत कधीच पाटवडीची भाजी ट्राय केलेली नाही. एकतर सासूबाई आणि आता आई खाऊ घालते आहे, त्यामुळे कधी प्रयत्न करत नाही मी, पण मला बनवून बघायची आहे ही भाजी. आता नेक्स्ट टाईम मी बघेल. आई मला प्रमाण सांगत होती की बघ मी इतकं बेसन पीठ घेतलं आहे ना, मग तेवढं मी पाणी टाकते. आईने साधारणतः दोन वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि दोन ते अडीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ते पाणीला थोडीशी उकळी येऊ द्यावी लागेल कदाचित, आई म्हण सांगत होती मला, पण माझं अर्ध लक्ष मोबाईलमध्ये होतं, कारण मी शूट करत होती एका बाजूने आणि निधीचंही चाललं होतं काय बनवते काय बनवते, कारण की ही जी फोडणी दिली ना हिरव्या चटणीला, त्याचा खमंग जो सुगंध आहे तो संपूर्ण घरात आणि किचनमध्ये पसरला होता. त्याच्यामुळे भूक खूप लागत होती आणि अशी जेवणाची वेळ झालेली होती, त्याच्यामुळे म्हटलं की पटकन आई बनवेल आणि खाऊ घालू. बरं, इथे आई भाजी बनवते तर पोळ्या मी करणार होती. असं नाही की आई सगळाच स्वयंपाक करते, सकाळचा तर मी करून जाते आणि संध्याकाळचंही मी करते बऱ्याचदा. पण जेव्हा माझी तब्येत बरी नसेल, बऱ्याचदा आता होतं आहे, दगदग वाढली आहे त्याच्यामुळे की आठवड्यातनं एक दोनदा माझी तब्येत खराब होतेच, तर त्यामुळे आई करून घेत असते. पण आईला म्हटलं आता, कारण ह्या भाजीचा खूपच तामझाम असतो पाटवडीची भाजी झाली तर, म्हणून मग तिला म्हटलं तू भाजीला फोडणी दे, भाजी कर, बाकीचं पोळ्या वगैरे सगळं मी करते. तर इथे पाण्याला उकळी आलेली आणि उकळी आल्यानंतर आईने लाटणं घेतलं आणि जसं बेसन पीठ दोन वाटी बेसन पीठ हळूहळू हळू त्याच्यात टाकलं आणि सगळं बेसन पीठ म्हणजे टाकत बेसन पीठ टाकत होती तेव्हाच त्यात लाटणं फिरवते, जेणेकरून गुठळी राहिलं नको, कारण ती गुठळी राहिली तर मग ती चांगली नाही लागत दाताखाली आल्यानंतर. आणि याला खूप ताकद लावून मिक्स करावं लागतं. हे जे पीठ असतं त्याला, यालाच खिशी म्हणतात, कारण सेम जर तांदळाचे पापड वगैरे बनवतो ना तर असे खिशीचेच पापड म्हणतात. आता तुमच्याकडे या प्रोसेसला काय म्हणतात मला नाही माहीत, पण आमच्याकडे याला खिशी घेणंच म्हणतात. असं खिशी घेऊन तांदळाचे पापडही छान बनतात, मस्त मोठा फुलतो तो पापड. तर अशीच खिशी घेऊन पाटवडीची भाजीसुद्धा छान लागते. एवढंच आहे की त्याला ताकद भरपूर लागते आणि पाण्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण आपलं योग्य असलं तर ही जी पाटवडीची पद्धत आहे ही खूप अप्रतिम लागते खायला. आणि जेव्हा भाजीला ऑप्शन नसेल ना तेव्हा ही ही भाजी बनवायची पाहुण्यांसाठी, सगळ्यांना प्रचंड आवडते ही भाजी. तर हिला थोडंसं झाकेल आता आई आई म्हटली की तिला आता आपण थोडंसं एकदम बारीक आचेवर झाकून ठेवायचं, जेणेकरून ती शिजेल, कारण की बेसन पीठ शिजलं नाही तर पोट दुखू शकतं, पोट बिघडू शकतं आणि भाजीसुद्धा आपली बिघडू शकते. त्याच्यामुळे आई म्हटली की याला आता थोडंसं बारीक आचेवर झाकते. आणि थोड्या वेळाने आईने परत पाहिलं तर ती थोडी थोडी चिटकत होती, तर कदाचित गॅस मोठा केला होता सुरुवातीला, त्याच्यामुळे ती चिटकली असेल, पण शिजली होती. आणि एका ताटाला तेल लावून ठेवलं होतं आईने, तुम्ही आधी बघितलं असेल. तर गरमागरमच हिला त्या तेल लावलेल्या ताटात टाकायचं आणि ती तसेच न पसरवता पा ओल्या पाण्याचा हात करायचा आणि सगळीकडे असं पाण्याच्या हाताने ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि जर तरीही हाताला चटके लागत असेल, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एवढं सुद्धा गरम आपल्या हाताला सहन होत नाही, म्हणून आईने एक शकल लढवली, तर ती कोणती ते मी सांगते. तर वाटीला पाणी लावलं आणि त्या वाटीच्या साह्याने ते जे पीठ आहे पाटवडीचं ते सगळीकडे पसरवते आहे. याच्यामुळे ते एक समान पसरतं पण आणि हाताला जो चटका बसत असतो तो सुद्धा बसत नाही. म्हणून तेवढं काळजीपूर्वक जर केलं ना तर अगदी व्यवस्थित होतं. आणि चिटकायला नको म्हणून अधू मध्ये मध्ये वाटीला पण पाणी लावायचं, जसं आपण हाताला पाणी लावतो आणि जसं पसरतो ना ते पीठ, अगदी त्याच पद्धतीने वाटीला पण पाणी लावायचं आणि सगळीकडे पसरवायचं. तर इथे पाटवडी थापून तयार झाली. त्याच्यानंतर काळा मसाला होता, मी मुद्दाम मसाल्याची रेसिपी नाही घेतली. आईने खोबरं, अद्रक, सॉरी कांदा आणि खोबरं भाजून घेतला होता कापून आणि अद्रक लसूण हे सगळे चारी जिन्नस जे होते ते दळून घेतले. डायरेक्ट तेलात कडक फोडणी मारली आणि बाकी सगळे जे मसाले होते जसं की लाल तिखट, हळद, धना पावडर, त्याच्यानंतर मसाला, हे जे सगळे ते आईने वरतून टाकलं, कारण की त्याच्याने सुद्धा वेगळी चव येते. हे मी मागे पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर असं आपण केलं ना तर नेहमीच्या भाजीपेक्षा एक वेगळी चव येते. सगळं साहित्य तेच असतं, फक्त पद्धत जरी बदलली ना तरी भाजीची चव बदलते. नक्की ट्राय करून बघा, कारण मसाला दळताना आपण हे सगळे ज जिन्नस कांद्या, खोबरं आणि अद्रक लसणाबरोबर दळून टाकतो, ती चव एक वेगळी तयार होते. आणि फक्त कांदा, लसूण, खोबरं, अद्रक हे दळलं आणि नंतर तेलात त्या तळल्यानंतर त्याच्यामध्ये हे कोरडे मसाले टाकले ना की ती एक चव वेगळी येते. त्यामुळे आलटून पलटून असं आपण केलं पाहिजे, म्हणजे भाजी एक वेगळी टेस्ट येते आणि तोच तोच मसाला खातोय आपण असं सुद्धा आपल्याला वाटत नाही. तर इथे मसाल्याला फोडणी दिल्यानंतर त्यात पाणी टाकलं, किती रस्सा हवा आहे, आणि उकळायला ठेवलेलं होतं, कारण थंड थंड जर त्याच्यामध्ये पाणी न उकळता जर त्याच्यात पाटोडा टाकला तर त्या विरघळून जातात, म्हणजे बेसन टाईप होऊन जाते भाजी. अजिबात त्या भाजीला काही ना चव असते ना काही मुखडा असतो त्याचा. आणि इथे निधीचं चाललं होतं की हे काय थापलेलं आहे, हा काय प्रकार आहे, कधी माझ्या पोटात जाईल, तिचं चाललं होतं. माईला म्हटलं पटकन एक स्लाइस कट कर आणि तिला दे. मी आईला सांगत होती की थोडे मोठे कर, आई म्हटली नको, आपण त्याला स षटकोनी आकार नाही, पंचकोनी, चौकोनी, सॉरी चौकोनी आकारामध्ये कापतो आहोत तर ते बरोबर होणार आहे. तर सगळ्यात आधी इथे निधीला दिलं आणि मी तिला म्हटलं कसं झालं आहे, तर म्हणे खूप छान झालं. ॲक्च्युली पोटात भूक लागलेली होती ना, भूक लागलेली असली की तिला सगळंच छान लागतं, नावडती गोष्टी पण ती खाऊन घेते. अगदी आपलंही तसंच असतं. माई म्हणे तूही ट्राय करून बघ मीठ वगैरे कसं आहे तर. तर म्हटलं चला मी ट्राय केलं आणि मला इतकं आवडलं ना. आणि मग इथे सगळ्या ज्या स्लाईस आहेत त्या कट करून झाल्या. याच्यामध्ये जर जास्त बनवायचं असलं ना तर मोठी परात घ्यायची. आता ही थोडी क्वांटिटी होती म्हणून आईने ताट घेतलेलं होतं. आणि बघा किती सुंदर याची एक पीस मस्त कट झालेला आहे. अगदी माशीच्या जी फि नॉनव्हेज करणारे असतील त्यांना की फिशच्या भाजीला तोडीस तोड असते, भलेही ती चव देत नाही पण एकदम भारी लागते ही भाजी. तर पटापट पटापट इथे कापून झालं. त्यानंतर रसा एकदम छान उकळला, कोथिंबीर टाकली त्याच्यात आणि मग तो माझ्या पोळ्या होईपर्यंत वेळ होता. मग आईला म्हटलं बंद कर. मग जेव्हा जेवायला बसणार होतो तेव्हा आईला म्हटलं की आता ब गॅस ऑन कर आणि त्याच्यामध्ये पाटोळ्या टाक, कारण आधीच जर टाकून ठेवलं थंड रशात तर त्या विरघळावू शकतात, मी आधीही सांगितलं. तर आता पुन्हा एक उकळी घेऊन घ्यायची आणि जेव्हा जेवायला बसायचं असेल तेव्हा या पद्धतीने पाटोळ्या त्यात टाकायच्या, म्हणजे त्या एकत्र विरघळत नाही आणि भाजीमध्ये छान राहतात. तर इथे तुम्ही बघू शकतात किती मस्त झालेली आहे पाटवडीची भाजी. जेवण वगैरे झाल्यानंतर निधीचा अभ्यास आज पेंडिंग होता, कारण मी ऑफिसमधनं डायरेक्ट बाहेर गेलेली होती आणि मला घरी यायला साडेपाच पावणे सहा झाले, त्यामुळे ट्युशनही नाही घेतली मी आज. तर तिचं पेंडिंग होतं आणि तिचं चाललं होतं की माझा होमवर्क बाकी आहे बाकी, तर थंब फिंगरप्रिंट वापरून, थंबचे फिंगरप्रिंट वापरून काहीतरी कॅरेक्टर क्रिएट करायचे होते पेंटने. सो मला तर काही आठवतच नव्हतं आता, कारण झोप खूप येत होती. मग मी काय केलं, जे आहे ना तसं केलं आणि एखादी कॅटरपिलर बनवून घेतलं तिच्याकडनं आणि तिला सांगत होते की असं कर तसं कर, कारण की फक्त हा एक होमवर्क नाही तर अजून एक दोन होमवर्क तिचे पेंडिंग होते आणि मला बाकीचे कामही होते. मग तिला म्हटलं की तू असं कर. InShot माझं एकच होतं की तिला समजलं पाहिजे की त्यात काय दिलेलं आहे, म्हणून मी तिच्याकडनं ते करवून घेतलेलं आहे. म्हणजे काहीच्या वेळेस आपण असं करू शकतो की मुलांकडनं ती कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची की त्यांना कळलं पाहिजे की ॲक्च्युली तिथे आपल्याला काय करायचं आहे. म्हणून मी एक दोन तसे तिच्याकडनं करून घेतले. एक कॅटरपिलर बनवून घेतलेली होती, ती मी शूट नाही केली कारण निधीने त्यावर पेज पलटलं तर ती थोडीशी खराब झालेली. त्यानंतर दुसरा एक होमवर्क होता तिचा, तर काहीतरी मन दिलेले होते, मनचे स्टिकर ते चिटकवायचे होते आणि बाकीचे जे फॅमिली मेंबर्स असतात त्यांच्या डेट ऑफ बर्थ मार्क करायच्या होत्या. सो तिला काढायला लावलं, पण तिच्याने ते निघतच नव्हतं, एक फाटून गेलं. म्हणून म्हटलं थांब मीच करते ते. तर बऱ्याचदा मुलांचा अभ्यासही आपल्यालाच करून घ्यावा लागतो. नाशिकला होतो तेव्हा कधीच तिचे ह्या सगळ्या गोष्टींची गरज पडली नाही, कारण नाशिक मला नाही वाटत की ना इथे जळगावमध्ये तसं एज्युकेशन असं, मी नाव नाही ठेवत जळगावच्या एज्युकेशनला, पण नाशिकला एवढं बारीक कधी बघावं नाही लागलं घरी. पण ठीक आहे, आता सवय करावी लागते. सगळे हाताचे पाची बोटं सारखे नसतात, अगदी त्याच पद्धतीने इतर गोष्टीही मॅनेज करावं, ॲडजस्ट करावं लागतं मॅनेज करण्यापेक्षा. तर तिचं झाल्यानंतर मी डीमार्टमधनं काय, म्हणजे आज बाहेर शॉपिंगला गेले तर काय काय आणलं तर तेच तुम्हाला सांगायचं आहे. तर सगळ्यात पहिले मी फाईल घेतली. ही फाईल नाही घेतली, ही फाईल याच्यासाठी दाखवते, जसं मी माझं फर्स्ट सेकंड इयर म्हणजे दोन हजार तेरा चौदापासून हीच फाईल वापरत होती, तर त्या फाईलची हालत तुम्ही बघू शकता किती खराब झाली. म्हणून मग मी ही एक फाईल घेतली, एकशे एकोणतीस रुपयाला डीमार्टमधनं मिळाली. अजून कलर होते त्याच्यात, रेड होता, एक शेवाळा कलर होता, पण मला नको, मला हाच कलर आवडला. आणि म्हटलं ठीक आहे, आता बाकीचे डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी ही फाईल इनफ आहे म्हणून ही घेऊन घेतली आणि बेस्ट प्राईजला मिळाली. काही कधी कधी डीमार्टला बेस्ट प्राईजमध्ये खूप छान छान वस्तू मिळून जातात अफोर्डेबल प्राईजमध्ये.
तर आता याला संडेला मी सगळे सर्टिफिकेट लावेल आणि तेही दाखवेल तुम्हाला, कारण आता ही फाईल खूप गरजेची होती, कारण एवढे वर्ष सहा सात वर्ष झाले डॉक्युमेंटशी काही घेणं देणं नव्हतं, म्हणजे आहेत एक फाईल पडलेली आहे घरामध्ये असं होतं. कारण लग्नानंतर आपल्या स्त्रियांचं असं असतं की आपण चूल मूल संसार यात एवढे बिझी होतो की आपण आपल्या डिग्र्याही विसरून जातो. तसंच झालं होतं. पण आता ते सगळं बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे, व्यवस्थित ठेवण्याची वेळ आलेली. त्याच्यानंतर निधीला मस्त ही पॅन्ट घेतली. आता या पॅन्टला काय म्हणता मला आठवतच नाही, मी बघेल आता याला, पण मला खूप आवडली ती. माझ्यासाठी पण घ्यायची होती, पण मग तिच्यासाठी घेतली आधी, म्हटलं बघू कसं वाटतं तर. आणि चिक्की वगैरे घेतली निधीसाठी, छोट्या पॅन्टी घेतल्या. ही चिक्की खूप छान लागते डीमार्टची. आणि अजून हे किसान केचप घेतलं. बस एवढ्या एक दोनच वस्तू घेतल्या. भरतसाठी टी शर्ट घेतलं. या मंथमध्ये भरतचा बड्डे येतोय, तर प्लॅन तर असं काहीच नाही आहे, बघू ऐन वेळेवर डिसाईड होईल. कारण आता दोघंही दोघंही फ्री नसतो आम्ही. आधी तरी मी फ्री असायची, ते नसायचे, पण आता दोघांचा टाईम मॅनेज झाला पाहिजे म्हणून. ही क्लिप दुसऱ्या दिवसाची आहे. तर फुलं खूप टवटवीत दिसत होते आणि पूर्ण उमलले होते आणि त्यात त्याच्यावर पावसाचे थेंब थेंब पडलेले होते, तर अगदी इतके आकर्षक दिसत होते ना सगळे फुलं. हे तुम्हाला मी क्लिपमध्ये दाखवते, पण ॲक्च्युली रिअलमध्ये सगळे गुलाबाचे फुलं खूप छान दिसत होते. हे आमच्या घरमालकांनी लावलेलं आहे रेड रंगाचं फूल, आणि त्याचबरोबर पपईसुद्धा आलेली आहे, ऑर्गॅनिक पपई. तर ही कशी निघेल मी दाखवेल आता, तिला पेपरात रॅप करून ठेवते, भरत तोडतायत इकडे. तर बघू पुढच्या व्लॉगमध्ये पॉसिबल झालं तर दाखवेल मी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा रुटीन व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. काळजी घ्या. Bye bye.